नमस्कार, सायली आणि आपण पाहत आहात Marathi Bookshelf हे चॅनल. आज मी आली आहे साऊथ गोव्याला राजबाग बीचवर. माझ्या मागे तुम्हाला तो बीच दिसतच आहे. खूप छान पावसाचं वातावरण जरी असलं तरी बीचचा आनंद हा खूपच छान आहे. याबरोबर मला कविता आठवतीये, घननीळ सागराचा घननाद येतो कानी. चला तर मग ऐकूयात तीच कविता, घननीळ सागराचा घननाद येतो कानी, घुमती दिशा दिशांत लहरींमधील गाणी.
घननीळ सागराचा घननाद येतो कानी, घुमती दिशा दिशांत लहरींमधील गाणी. घननीळ सागराचा घननाद येतो कानी, घुमती दिशा दिशांत लहरींमधील गाणी. चौफेर सूर्यज्वाला, चौफेर सूर्यज्वाला वारा अबोल शांत. कोठे समुद्र पक्षी, कोठे समुद्र पक्षी गगनी फिरे निवांत. आकाश तेज भारे, आकाश तेज भारे माडांवरी स्थिरावे. भटकी चुकार होडी, भटकी चुकार होडी लाडात संथ धावे. वाळूत स्तब्ध झाला, वाळूत स्तब्ध झाला रेखाकृती किनारा. जवळी असून पाणी, जवळी असून पाणी अतृप्त तो बिचारा. वा. जलधी बरोबरीचे, जलधी बरोबरीचे आभा समान नाते. त्याची न त्यास धरती, त्याची न त्यास धरती संकेत फक्त खोटे. वा. सानिध्य सागराचे, सानिध्य सागराचे आकाश पांघराया. आता लक्षपूर्वक ऐका शेवटची ओळ. सानिध्य सागराचे, सानिध्य सागराचे आकाश पांघराया. परिसाथ ना कुणाची, परिसाथ ना कुणाची अस्तित्व सावराया. वा. आजची ही कविता होती विद्याधर करंदीकर यांची.
तर कविता कशी वाटली हे अभिप्राय देऊन नक्की कळवा. Stay tuned till next video and goodbye.